नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वामीराया चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत असे संत ज्यांच्यासाठी संत तुकाराम महाराज तब्बल 32 वर्षानंतर वैकुंठावरून त्यांच्या अंत्यविधीला आले होते. चला तर मग सुरुवात करूया. जगद्गुरू तुकोबाराय भंडाऱ्यावर गेले. तुकोबारायांच्या मुखातून वेदवाणी प्रसू लागली. ती समाजाच्या कल्याणासाठी वेदवाणी आहे. अक्षर निबद्ध करावे म्हणून संताजी जगनाडे यांनी विचार केला की ही वेदवाणी आपण लिहू शकतो. संताजी जगनाडे हे मूळचे चाकणचे होते व त्यांचं मामाचं गाव सुदुंबरे होतं. आणि मग ते मामाच्या गावी आले व तेथील शाळेत जाऊ लागले. त्या काळची शाळा म्हणजे गोशाळा. मग संताजी जगनाडे महाराज पायी चालत गाई वासरांना घेऊन चारायला जायचे भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगरावर. एके दिवशी तुकोबारायांनी जगनाडे महाराजांचा भाव पाहून त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. संताजींनी झाडाची पानं काढून त्याची कागद तयार केली. मोराच्या पंखाचा टाक केला. गवताच्या रसाची शाई करून तुकोबाराय बोलले, तुका जरी सहज बोले वाणी, त्याचे घरी वेदांत वाहे पाणी. तुका होऊनही निराळा, अक्षरा अक्षरा वेगळा, पाहे निगमकळा बोले विठ्ठल प्रसादे. तुकोबारायांच्या मुखातून वेदवाणी प्रसू लागली आणि जगनाडे महाराज तीच वाणी स्वतःच्या हाताने लिहायला सुरुवात करायचे. असे करीत करीत सगळा गाथा लिहून झाला. तुकोबाराय संत जगनाडे महाराजांवर अतिशय प्रसन्न झाले आणि म्हणतात, संताजी, काय मागायचे ते मागा. त्यावर संताजी म्हणतात, महाराज, मला या गाथेत एक चरण तुम्हाला द्यायचा आहे. तुकोबाराय म्हणतात, काय संताजी, बोलात. तर त्यावर संताजी म्हणतात, अंतकाळी माझ्या येती सोडवणे, मस्तक बैसले देह त्यासी. आणि तुकोबारायांना म्हणतात, महाराज, मला वचन द्या की मला तुम्ही यमाच्या तावडीतून सोडवाल. तुकोबारायांनी वचन दिले आणि तुकोबाराय बोलतात, संताजी, मी जर तुमच्या आधी गेलो तर तुम्ही मला 3 मूठ माती द्यायची आणि जर तुम्ही माझ्या आधी गेले तर मी तुम्हाला मूठ माती देईल. शालिवाहन शके 1571 फाल्गुन वद्य द्वितीया या दिवशी तुकाराम महाराज कीर्तन करता करता अदृश्य झाले. ही नोंद इंग्रजांनी त्या काळी गॅजेटला केली आहे. अशा प्रकारे तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन इंग्रजांनीही देखील लिहिलेले आहे. आणि काही लोक बोलतात की तुकाराम महाराजांचा खून झाला आहे, हे चुकीचं आहे. संत तुकाराम महाराजांनी शेवटच्या कीर्तनाला सुरुवात केली, परंतु कीर्तनाला संताजी कुठेही दिसल्या नसल्याने तुकाराम महाराजांनी त्यांना बोलावायला सांगितले. तुकोबारायांचा निरोप आला असता संताजी मामाच्या घरी तेलाचा घाणा हाकत होते. त्यावर संताजी म्हणतात, एवढा एकच घाणा राहिलाय, तो करून लगेच आलो. तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तुकोबाराय वैकुंठाला निघून गेले होते. संताजी त्यांच्या मनाला खात राहिले की माझे श्रीगुरु मला न भेटता गेले, या संसाराच्या घाण्याने मला घाला घातला. संताजी विचार करू लागले.
आम्ही एकमेकांना जे वचन दिलं होतं त्याचं काय? तुकोबाराय बोलले होते, जर मी आधी गेलो तर मला मूठ माती द्यायची. परंतु तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले होते, मग मूठ माती द्यायची कशी, असा प्रश्न संताजींना पडला. मग संताजी विचार करतात, मी मेल्यानंतर तुकोबाराय मला मूठ माती द्यायला येतात की नाही हे मी पाहतो. 1571 ते 1605, तब्बल 32 ते 33 वर्षानंतर तुकोबारायांच्या वैकुंठ गमनानंतर संत जगनाडे महाराज मृत पावले. संताजीचा मुलगा बाळोबा आणि तेथील काही लोक जमा झाली. सुदुंबरे येथे पापनाशी आणि सुधा या दोन नद्यांचा संगम आहे. त्या संगमावर तेली समाजाची स्मशानभूमी होती. तेली समाजाच्या एखादा व्यक्ती मृत पावला त्यांच्या पुरण्याची प्रथा आहे. संताजीच्यासाठी तेथील काही लोकांनी खड्डा घेतला, त्याचं प्रेत तेथे ठेवले. सगळ्यांनी माती लोटायला सुरुवात केली, परंतु संताजी महाराजांच्या तोंडावर माती पडली की महाराजांचं प्रेत उभे उठून राहायचे. त्यामुळे लोक घाबरून पळू लागली. पुन्हा 1-2 तासांनी लोक यायचे, पुन्हा माती लोटून बघायचे, परंतु परिस्थिती जैसे थे. तेथील लोक बाळोबाला सांगून निघून जाऊ लागले. बाळोबा तेली झाडावर बसला. त्याला काळजी होती की त्याच्या वडिलांची कोणी प्राण्यांनी अवहेलना न करावी. रात्रीचे 2 वाजले होते. तब्बल 32 ते 33 वर्षानंतर जगद्गुरू संत शिरोमणी तुकोबाराय सदेह वैकुंठावरनं पुन्हा आले. तुकोबारायांना पाहताच बाळोबा झाडावरून खाली उतरले आणि बोलले, महाराज तुम्ही? त्यावर तुकोबाराय बोलले, आता काही सांगत नाही, थांब. तुकोबाराय जगनाडे महाराजांच्या प्रेताजवळ गेले आणि 3 मूठ माती दिली आणि जगनाडे महाराज शांत झाले. आणि बाळोबाला तुकोबारायांनी सांगितले, चारिता गोधने माझे गुंतले वचन, आम्हा झाले येणे एका तेलिया कारणे. 3 मुष्टी मूर्तिका देख देह लोपविला सुख, रामनामाचे धारकी आम्ही आलो मृत्युलोकी. आलो म्हणे तुका संतु न्यावया विष्णुलोका. असे म्हणून तुकोबाराय अदृश्य झाले. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.